म्हटलं पप्पांनी घेऊन दिलेली ती. आण ना, आण ना इकडे तर आण ना. काय गेलं बघा, वरचं होतं स्क्रू निघालं तर कसं बनवलं. ए सा- बाजूला कर, बाजूला कर, रिक्षा आले, बाजूला कर लवकर. बघ बघ कशी वाट लावले तिची. स्क्रू निघाला, स्क्रू निघून तर असे झाले. आता अजून ते निघायचा का?
आज बाल होणार आहे.
याचा एकच प्रश्न आहे,
हा.
उद्या बालवणार आहे का आज बालवणार आहे का विचारते नुसता.
लगेच
दादाला घाई झाली सगळ्यांच्या.
अरे, मला आपलं आणि पप्पा करा ना दरवाजा उघडून ते बंद.
नीट बस ना तू.
बंद नाही केला ते.
हा, करतो करतो करतो.
मला झोपायला भेटतंय मस्त असं तसं. आता काय
गावच्या शाळेत घेतील याला. बाबांनी दहा गोणी सिमेंट दिले गावच्या शाळेला. हा?
असं पण घेतात सगळीकडं मराठी शाळेत.
हेड हेड मास्तर ओळखीचा आहे. हा, ते तर घेतात रे, पण पहिलीला घेतील याला.
हे आपली मराठी मीडियम शाळा खूप चांग चांगली.
हा, मग काय.
अरे ते इंग्लिश. तर आम्ही दोन वाजता पोचलो आणि माझे डोळे बघू शकता, हा डोळा जरासा वेगळाच झालाय कारण मी आल्यापासून रडत होते. काय मला खरंच म्हणजे एवढी हळवी बोला येडी झाले मी नुसती. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि छान गरमीसुद्धा आहे, एकदम छान गरमी आहे. एवढी गरम करत आहे ना, हिशोबच नाही त्या गरमीला. हाय बाबा. आणि यांनी मस्त सकाळी जाऊन मच्छी आणले. काय माहिती टोप टोपली भेटते वाटतं ट्रॉम्बेला अडीचशे रुपये काहीतरी. तर त्यांनी घेऊन आले. सकाळी मच्छी साफ केली दोघांनी, बाबांनी आणि ती यांनी. कोलंबी वेग वेगळी काढली, परत मांदेली वेगळी काढली. आणि काय होतं काहीतरी होतं, थकल्यासारखं झालंय नुसतं. ही गरमीने ना मला थकवा आलाय खूप, बेकार हालत करून टाकले गरमीने. सगळं झालंय. तर मी कालच कपडे वगैरे धुवून ठेवले, म्हणजे आता जास्त नको, आता काही एवढं नाही. मॅक्सी वगैरे थोडेसे आहेत, दोन तीन कपडे. गौरांश उठल्या, गौरांची आंघोळ करायची. तर बघूया कसं काय होतंय ते. आता हे हे सुद्धा आंघोळ करायची बाकी आहे, तर आता जातील आंघोळी करायला. मग ते दोघं जण आंघोळ करतील. मी सुद्धा चहा चपाती खाल्ले, आता काहीतरी परत खाणार जायच्या अगोदर, कारण कसं जरासं वाटायला लागलंय. तर हा एकच जो टॉप आहे हा, आणि तो ब्ल्यू कलरचा. आणि अजून एक मी नवीन आणलेला बी एम जी पीतनं, तो समजा मला ठेवायचा आहे. जेव्हा मी बाळाला घेऊन घरी येईल तेव्हा घालायला, तर त्याच्यामुळे तो वापरत नाही, नाहीतर हाच घालते आपला. तरी याला आहे अजून शिलाई काढायला, दादाने घेतलेला. तर आता काढला की दोन तीन दिवस दोन दिवसात शिलाई काढून घेते, म्हणजे जरा प्रॉपर असा होईल. तर हाच जो टॉप आहे तो होतोय मला, बाकी कुठलेच होत नाहीत, त्याच्यामुळे हाच घातलाय आणि बरं वाटतंय. तर चला पूजा वगैरे झाली, आई सुद्धा बसल्या चहा पियाला, वाजले दहा. आणि जर मी एकटी जात असते ट्रेनला तर मी एवढ्याला निघते दहा वाजता, म्हणजे साडे दहा पावणे अकरापर्यंत पोचते तिथं मी हॉस्पिटलमध्ये. तर आता हे आहेत, येणार आहेत सोबत आणि बघूया कुठून येतात ते, काय करतात काय नाही त्यांनाच माहिती. हाय प्लॅन कुठं तरी जायचा, तर कुठं तरी अजून काही नक्की नाही कुठं जायचं आहे ते. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा दिवसभरात काय होतं. ये मांदेली साफ करत बसले तर दाखवते. बघा मांदेली एवढे साऱ्यांनी बेसन भरलाय, इकडं तळून सुद्धा झालेले आहेत.
आता खाऊन पण दाखवणार आहे.
आंघोळ करा पहिला, मीठ मसाला.
आंघोळ गरजेची नसते, नाश्ता गरजेचा असते.
हम्म
नाश्ता लक्षात ठेवा कधी पण. आंघोळ is not गरजेची, नाश्ता इज गरजेचा.
चला नाश्ता करून घेतो, अंडा चपाती फटाफट. ते दोघं तिकडे बसलेत, मी इकडे बसले. चला निघालेलो आहोत आणि इथं पेट्रोल टाकायला थांबवलं.
हे माझा दरवाजा दरवाजा
बंद कर खोलून, थांब पप्पा करतील. आणि याला सुद्धा घेतलाय. नुसतं हॉस्पिटलमध्ये जायचं असतं तर याला नुसतं घेतलं, पण बघू पप्पा कुठं नेतात. आणि आज मला चायनीज खायचा मूड आहे, किती दिवस झाले मला चायनीज खायचं होतं. चायनीज म्हणजे
उद्या बाल होणार आहे का?
<laughs>
आज बाल होणार आहे.
याचा एकच प्रश्न आहे,
हा.
उद्या बाल होणार आहे का आज बाल होणार आहे का विचारते नुसता.
लगेच
दादाला घाई झाली सगळ्यांच्या.
अरे मला आपलं मम्मी पप्पा करा ना दरवाजा उघडून ते बंद.
नीट बस ना तू.
बंद नाही केला ते.
हा करतो करतो करतो.
मला झोपायला भेटतंय मस्त असं तसं. आता गाडी मस्त स्वच्छ केली तर पाठीमागून एकदम मस्त झाली,
हे बघ मला असं
म्हणजे वॉशिंग करायला दिलेले.
हे बघ मला झोप. मी मी दाखव ना, मी दाखव ना.
आता मधून वगैरे मस्त स्वच्छ केले तर छान दिसत. हा हे बघा कुठं आहे. हा त्याला असं झोपायला भेटतंय ना.
अजून मा मांडी घालायला पण नाही भेटत.
हम्म
अजून पार्टी बघू. हम्म.
<laughs> मज्जा झाले, फुल मज्जा झाली त्याची.
कमी सामान आहे ये.
बघू आई ना, आई बसल्यात कोलंबी साफ करत. हिने मच्छी आणलेली, आता कोलंबी साफ करता करता अर्धा तास जाईल. मी असते तर बसले असते करायला, पण आम्हालाच लेट झालं, अकरा वाजून गेले. लवकर गेलो म्हणजे जरा लवकर होतं.
मम्मी बघ काय, मम्मी बघ डोटेल, डोटेल. मम्मी गाडीचं डोटेल बघ, डोटेल, गाडीचं डोटेल, ब्लॅक ब्लॅक डोटेल.
चला बघू हॉस्पिटलमध्ये.
मम्मी ले मम्मी
गौरांश राहणार तर तो आई बाबा आई बाबांसोबत फार्म हाऊसला श्रीवर्धनला ना रे.
मग तिकडे मराठी मीडियम शाळा आहे तुला?
ना
हा
हा हा तिच्या
मला
मग तिकडं तिकडंच राहा.
आईला ही लोक काय बोलतात बघ. एक काम करतो, आई बाबांना सांगतो राहा तिकडे, याची शाळा तिकडे लावून टाकतो याला बाबा स्कूटीवरती नाही तर कार घेऊन काय जायला यायला सोडायला बाबा.
नाही
हा
राहशील मग आम्ही आमच्या बाळासोबत राहू.
हा हा ही ही छोटी कार देऊन टाकतो तुम्हाला, तिकडे राहा तुम्ही.
अरे
काय रे?
नाही.
हा काय रे?
आम्हाला आहे दुसरं बाळ.
हा ते पाचवीला जाईपर्यंत, ते पाच वर्षाचं होईपर्यंत तू आई बाबा तिकडे राहा.
तुझा आई बाबांना.
मग परत दुसरं आलं की ते तिकडे पाठवतो आम्ही आणि परत नवीन काढतो. असं पाच पाच वर्षांनी बाळ काढत राहू
येड लागलं यांना, काय पण बडबडतात येड्यासारखं.
का? आता ऑपरेशन थोडी करायचं आहे. पुढच्या पाच वर्षांनी परत एक बाळ, पुढच्या पाच वर्षांनी परत एक बाळ, असं दर पाच वर्षांनी एक बाळ जेवढे प्ले होतील तेवढे हो काढत राहायचे.
ग बसा. हा. सगळे हिंदू आम्हीच काढू.
अरे पाच पाच वर्ष गॅप नाही काढतोय ना.
ग बसा जरा येड्यासारखं.
अरे कमीत
तिकडे स्विमिंग पूल बनव तुम्ही, तू आई आणि बाबा.
कमीत कमी पन्नास पंच्याहत्तर वर्षाची होस तर ना तू बाल काढत राहा.
अरे काय रे गौरांश,
हं.
तू तिकडे राहा. आ तुला तर लय आवडतं ना मग आम्ही
हा. मला ना बंदूक चालवायचं शिकायचं आहे.
हा मग बाळासोबत नाही राहणार ना?
हा.
हा
नाही.
फार्म हाऊसला बाबा जातील तुला शाळेत सोडायला, इथं पप्पा जातील. हा अंगणवाडीत सोडायला शिकायला.
अंगणवाडी शिकायला
अजून आमचा रस्ता काय आलेला नाही मंजिल.
गावच्या शाळेत घेतील याला. बाबांनी दहा गोणी सिमेंट दिले गावच्या शाळेला.
असं पण घेतात सगळीकडं मराठी शाळेत.
हेड हेड मास्तर ओळखीचा आहे. हा ते तर घेतात रे, पण पहिलीला घेतील याला.
हे आपली मराठी मीडियम शाळा खूप चांग चांगली.
हा मग काय,
अरे ते इंग्लिश असं आता निघाल्यात ना शाळा, एवढं ते पैसे बापरे,
पैसे भरून रे, पण ते शिक्षण डोक्याच्या वर काय कामालाच येत नाही. आता अल्फा बीटा ग्रामा शिकलेला आमचे काहीच कामाचं नाही.
एक एक लाख. इथंच भेटलेलं ना आपल्याला सिग्नल, नशीब खाली.
हा
तर डेंजर इथं टाइमपास त्या दिवशी झालेला.
चला झालेला आहे डॉक्टरकडं जाऊन आणि आता डायरेक्ट सोनोग्राफी दिली ती पंचवीस तारखेला करायची. आता उसाचा रस पिऊन झाला. आता दोघं बापले बघा पुढं चाललेत, बडबड बडबड चालले. सूर्य असा सूर्य तसा, बडबड चालले. कारण गाडी कुठं लावले तर तिथं चालत चालत चाललो. काय बडबड चालले रे? हा चलो ऊन लागते डेंजर. तर आम्ही दोन वाजता पोचलो आणि माझे डोळे बघू शकता, हा डोळा जरासा वेगळाच झालाय कारण मी आल्यापासून रडत होते. काय मला खरंच म्हणजे एवढी हळवी बोला येडी झाले मी नुसती. कारण <clears throat> थोडंसं जरी झालं ना तर मला एवढं टचकन पाणी येतं ना डोळ्यात, लगेच टचकन पाणी येतं आहे. म्हणजे काय सांगू तुम्हाला, एवढी हळवी झाली मी की जरा काय झालं की मला रडू येते. आणि एवढी रडले मी, एवढी रडले, डेंजर रडले मी. आल्यापासून अशीच पडलेली होते आणि असंच नुसतं डोळ्यातून पाणी येत होतं. आता मी जेवायला घेतलेलं, किती वाजले, साडेतीन, आणि मला वाटतं तीन एक वाजता मी आता जेवायला बसलेली. ते पण जेवण घेताना सुद्धा मला रडू येत होतं. मला काय झालं समजतच नाही. आणि मी मगाशी का रडत होते आल्यावर, तर हे बोललेले बघा, आता आम्हाला सांगताना सुद्धा रडू आल्यासारखं होते, म्हणजे मी येडी झाले असं. काय रे, म्हणजे काय झालं तर हे बोललेले, तुम्हाला माय आठवत असेल की मी बोललेली रामनवमीच्या दिवशी की आपण जेव्हा डॉक्टरकडे जायचं आहे तेव्हा आपण कुठंतरी जाऊया. तर झालं आमचं डॉक्टरकडचं. आणि मग आणि मग हे बोलले की चला आपण मला करंजाडे करंजाडे मा करंजाडे का करंजाला जायचं, करंजाला उरण साईडला मच्छी मार्केट लागतो चार नंतर, तर तिथं व्हिडिओ बनवायचे. तर मी घरी येऊन जाण्यापेक्षा आपण इथूनच जाऊया. आणि मला चायनीज खायचं होतं, मग तिकडनं तिथंच आपण इथं नेरूळ वगैरे कुठंतरी चायनीज खाऊ आणि मग तिथून करंजाडेला जाऊ. तर मग नंतर रस्त्यात बोलले की जाऊ दे चल घरी जाऊया. मग तसा जो माझा डोका असं हे झालं ना लय बेकार. आणि त्याच्या बरोबर एवढं म्हणजे तापमान माझं इथला इथपर्यंत पोचला माझं तापमान, असं झालं. आणि मग जे आम्ही घरी आलो, मी गाडीत गपचूप बसलेली, काय बोलले ना काय नाही. हे बोलत ते की चल चायनीज खायला जाऊ, जायचं का इथं, मला काय नाही खायचं बोललं, घरी जाऊया. आले मी तिकडं उतरले आणि तन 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 चालत आले एकटीच. आणि मग जी आल्यापासून रडायला लागले मी, बापरे. नंतर डोळं डोकं थोडंसं दुखायला लागलं. थोडंसं जरी मला आठवलं ना तरी पण मला रडू येते आली. म्हणजे या प्रेग्नन्सीमध्ये ना मी खूप सारे नवीन नवीन काय बोलतात हे अनुभवलेत, खूप म्हणजे खूप. आता जसं की तुम्ही बोलाल कौरांच्या टायमिंगला मला एवढा पोट नव्हता समज, थोडा कमी होता ते एक. परत पायाच्या टाचा एवढ्या दुखत नव्हत्या माझ्या, आणि बाकी उलट्या वगैरे काही नव्हत्या. परत हे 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 तर अतीच आहे माझं. म्हणजे काय झालं की मला लगेच टचकन पाणी येतं माझ्या डोळ्यात लगेच. हे माझं वेगळंच आहे बाबा. कोण जरा बोललं ना कोण म्हणजे दुसऱ्याचं तर नाही, मला जास्त करून यांचंच यांचंच येतं टचकन पाणी. आणि एकदम इमोशनल गाणे, म्हणजे काल जसं मी साईबाबांचं गाणे ऐकत होते तसं मला एकदम मन असं भरून आल्यासारखं वाटत होतं. काय माहिती काय समजत नाही. आता हे गेलेत पण मला खूप राग आलाय कुठं तरी. माझा असा विचार होता की ते बोलावे की आपण संध्याकाळी जाऊया चल गार्डनमध्ये कुठंतरी. आणि माझा असा हा आहे की जर तुम्ही माझ्यासाठी सुट्टी घेताय ना तर म्हणजे आमच्यासाठी आमच्यासोबतच टाईम स्पेंड करा किंवा तो जाऊ दे. मी मगाशीपासून एवढी रडले ना, मला तर टॉपिकच नाही काढायचा आहे. आणि तो टॉपिक तुम्हाला एकदम हसू येण्यासारखा असेल का त्याच्यावर मी रडते असं आहे, तर मला बोलायचंच नाही आहे एकदम. आणि मला कुठंतरी म्हणजे जायचं होतं, जाऊ दे आता मी नंतर व्लॉग कंटिन्यू करते. तर आता कलिंगड आणलेलं बाबांनी, तर आता कापलाय आणि खात बसते. रूममध्ये गरम होते तर हॉलमध्ये बसते. आणि हा बघा इकडं बसून टीव्ही बघतोय. वेफर देऊ तुला आणून? नको, बस मग. पाणी पिलंस का? पाणी पिला? बाहेर नाही चालला, बाहेर नाही जायचं. चला वाजले सहा सव्वा सहा आणि आज खूप लेट झाले भाकरींना. वा बोलत बसलो आणि इथे स्वामींचे गाणे लावलेत आणि आता भाकरी करायला घेतल्यात. आता अशी सुरुवात होते पावणे सातपर्यंत. आणि आज बाबांनी सगळ्यांसाठी मागवले शेवपुरी, तर ती भाकरी झाल्यावर खाणार आहे. तर गौरांशला आवाज देते आणि त्याला देते पहिला. गौरांशला पप्पांनी घेऊन दिलेली ती आण ना, आण ना इकडे तर आण ना. काय गेलं बघा, वरचं होतं स्क्रू निघालं तर कसं बनवलं. ए बाजूला कर, बाजूला कर, रिक्षा आले, बाजूला कर लवकर. बघ बघ कशी वाट लावले तिची. स्क्रू निघाला, स्क्रू निघून तर असे झाले. आता अजून ते निघायचं गौरांश, नीट चालव जरा. सरळ जा, सरळ जा, सरळ चालव,
हा पावडर.
सरळ चालव, चला सरळ सरळ जा आणि जरा नीट बॅलेन्स कर
चल मम्मी कराटे क्लास पर्यंत ना, कराटे क्लास पर्यंत ना.
जा. पड. तर इथं गौरांशला स्वतःच्या हाताने खाताना बघून एवढं बरं वाटत होतं ना, काय सांगू. कारण तो स्वतःच्या हाताने असं खातच नाही, त्याला न भरवायला लागतं तेव्हा त्याची भाकरी संपते. तर आता खूप छान वाटते. तर चला वाजले तर नऊ वाजायला आले आणि बघितलं असेल गौरांची क्लिप, एवढं छान वाटलं ना मला, त्याने स्वतःच्या हाताने खाल्लं, कारण त्याला भरवायला लागायचं जसं मी बोलले. खूप खूप मस्त वाटलं मला, स्वतःच्या हाताने भाकरी खाऊन संपवली, पुरा ताट सप्प केला, तर एकदम बरं वाटतंय. हे सुद्धा त्याच्या बाजूला बसलेले जेवायला, त्यांचं सुद्धा झालंय, माझं झालंय, गौरांचं, म्हणजे आमचं तिघांचं जेवण झालंय. बाकी अजून ही तिघं आई बाबा भाऊ आणि ताई चौघं जण अजून जेवायचे बाकी आहेत. तर असा गेलेला आहे दिवस. मी सुद्धा भाकरी खाल्लेले. आता जाणार आंघोळीला, कारण गरमी आज तरी थोडी कमी आहे गरमी कालपेक्षा. काल तर एकदम भयंकर गरमी होती, आज कमी आहे. आणि मला अशी झोप यायला लागले, म्हणजे पेंग यायला लागले. तर थोड्या टायमानंतर अशी भांडी आहेत ती घासेल, पहिला आंघोळ करून घेईल, मग भांडी वगैरे घासेल आणि मग पुढचं काय असेल तर बघूया. आणि हॉस्पिटलमध्ये गेलो तर आम्हाला काय नाही, आता डायरेक्ट पंचवीस तारखेला बोलवलं आहे सोनोग्राफी काढायला आणि सगळं चांगलं आहे बोलले.
मेन म्हणजे पाण्याची भीती मला होती. म्हणजे आता रे सगळ्याला बघते तर किंवा ऐकते तर भीती वाटते, म्हणून ते डॉक्टरला विचारलं की हां बरोबर आहे बोलले. आणि आता जे काही असेल ते सोनोग्राफीमध्ये समजेल. तर आता पंचवीस तारखेला डायरेक्ट जायचं आहे, बाकी सगळं नॉर्मल आहे. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो मी. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर लाईक करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.